किशोर अहिरे, रक्षक नगर फेज 1 या सोसायटीमध्ये मी राहतो. आमच्या सोसायटीमध्ये वर्षापासून रिडेव्हलपमेंटची प्रक्रिया चालू होती. आज विकसक निवडीची सभा होती आणि त्या सभेमध्ये बरेच सभा आणि त्या मागच्या 7 वर्षामध्ये कोविडचे 3 वर्ष सोडले तर 4 वर्ष वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न चालू होते. त्याच्यामध्ये मॅनेजमेंट कमिटी आणि त्यांचे सहकारी जे त्यांच्या बाजूने होते त्यांनी बऱ्याचशा गोष्टी अनियमितपणे केलेल्या आहेत. बऱ्याचशा गोष्टी जे सहकार आहेत, सहकार कायदा आहे त्याच्या विरुद्ध केलेल्या आहेत. त्या सर्व गोष्टींचा आम्ही कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये दावा दाखल करणार आहोत.
माझे नाव गुरुनाथ गायकवाड, रक्षक नगर फेज 1 खराडी, पुणे 14. या ठिकाणी आम्ही अतिथी बँकेट हॉल आहे. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण रिडेव्हलपमेंटच्यासाठी एकत्र जमा झालो. आज आम्ही इथे या ठिकाणी आमचं जे म्हणणं होतं ते सर्व बिल्डरच्या विरोधात असणारे सगळे जे काही कागदपत्र असेल, मागण्या असेल, त्या सर्व आम्ही दिलेल्या होत्या. परंतु आमच्या कोणत्याही प्रकारचे समाधान झालेलं नाही, मागण्या मान्य केलेल्या नाही त्यांनी. आणि आम्हाला आज वोटिंग करण्यासाठी बेकायदेशीरपणे आम्हाला इथं बोलवलेलं आहे. त्याबद्दल आमचा हा इथं विरोध रक्षणासाठी आम्ही पत्र देण्यासाठी DDRनं दिलं आहे. तिथं ॲक्च्युली प्रत्यक्ष कोरमसुद्धा पूर्ण झालेलं नसताना सुद्धा DDRचा जो प्रतिनिधी आहे सोनवणे म्हणून, त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलं की इथं की दिवसभर कोरम चालणार आहे. त्यामुळं त्याच्या विरोधात आम्ही आमचं म्हणणं आहे. आणि आमचं जे टेरेस गार्डन, त्याच्यामध्ये आमच्या प्रत्येकाची जे टेरेस गार्डनला जे मिळायला पाहिजे 33%, पण 33% दिलं त्यांनी. आमची 67% लँडची चोरी करून त्यांनी हा प्रोजेक्ट तयार करण्याचा जो प्रयत्न चालवला आहे त्याच्याबद्दल आम्ही नेमलेली कंपनी होती मेरिट, त्या मेरिटच्या कंपनीच्या विरोधात आणि जो कोणी आता नेमणूक करेल बांधकाम व्यवसाय त्याच्या विरोधात आणि जे आमचे संचालक बॉडी ते आम्हाला जे सहकार्य करत नाही त्यांच्या विरोधात आम्ही या प्रोजेक्ट थांबवण्याच्याबद्दल कोर्टामध्ये योग्य त्या न्यायालयामध्ये जाऊन आम्ही दाद मागणार आहोत.
की टेरेस आणि गार्डनवाल्यांचं बेनिफिट मिळाल्याशिवाय आम्ही बिल्डरला रिस्पॉन्स देणार नाही.
सोसायटी खराडीमधील एक रहिवासी आहे आणि आमच्या सोसायटीचा रिडेव्हलपमेंट हे मॅनेजमेंट कमिटी आणि मेरिट कंपनी यांनी एक घाईघाईने पुढे रेटण्यात येत आहे. जर TOD zone किंवा यांचं डिक्लेरेशन होण्यापूर्वीच आणि बहुसंख्य सदनिकाधारकांचा विरोध असताना हे घाईघाईत पुढे रेटण्यात येत आहे. तथापि सर्व सदनिकाधारकांनी पाठिंबा देऊ नये. हे पारदर्शकपणे ही प्रक्रिया राबवण्यात येत नाही आणि बऱ्याचशा ओपन स्पेस फ्लॅटधारकांच्या भूभाग कमी करण्यात येत आहे. आणि
म्हणून माझं नाव चेतना टावरो, रक्षक नगर फेज 1, बिल्डिंग 3, flat 2. For the last 3 years, 4 years, the management committee and society has been trying for redevelopment.
But there has been very dicey decisions that have been taken by the management committee without information. For example, the clarity on 20% deposit by the builder on the sorry, 20% bank guarantee by the builder on the overall project cost has not been maintained from day one.
मेरा नाम रहमान है, flat number 2, building number 7। मेरा यही कहना है कि हमारा गार्डन जो भी लीगल है उसका 100% हमको चाहिए। ये लोग 33% दे रहे हैं, ये हमारे लिए एक्सेप्टेबल नहीं है। यही मेरा कहना है।
माझं नाव सौ प्रांजली सूर्यकांत कदम. माझा बिल्डिंग नंबर 13, रक्षक नगर फेज 1, बिल्डिंग नंबर 13, फ्लॅट नंबर 8 असा माझा फ्लॅट आहे. तर मला काही गोष्टी क्लिअर झालेल्या नाही आहेत बिल्डरच्या संदर्भात, की त्यांचं 20% जी गॅरंटी असते प्रोजेक्टवरती ती नाही आहे आणि त्यांचे मागचे 3 वर्षाचे फायनान्शियल म्हणजे कंडिशन्स आहेत ते आम्ही मागितल्या होत्या, त्या दिलेल्या नाही आहेत त्यांनी. आणि प्रोजेक्ट कंप्लीट होईल अशी मला शाश्वती येत नाही आहे, म्हणजे बँक गॅरंटी नाही आहे, पारदर्शकता नाही आहे. तर त्या संदर्भात त्यामुळे मला हा म्हणजे हे मान्य नाही आहे. आणि मला जे पाहिजे, आज माझा प्रोजेक्ट खराडीमध्ये माझा फ्लॅट आहे, खराडीच्या एंट्रन्सला, तर मला जेवढं मला स्क्वेअर फीट पाहिजे तेवढं मला मिळत नाही. 43% वगैरे ह्या गोष्टी मला मान्यच नाही आहेत.
मी चंद्रकांत फडतरे, रक्षकनगर फेज 1मध्ये मी राहतो आणि आमच्या रिडेव्हलपमेंटचं काम सध्या चालू आहे, परंतु सगळ्या सभासदांना विश्वासात न घेता जे कमिटीमार्फत आणि PMC नेमलेले आहेत त्यांच्यामार्फत जे कारवाई चालू आहे ती चुकीच्या पद्धतीने चालू आहे. कुठली मागितलेली माहिती ती व्यवस्थित देत नाहीत, म्हणजे लोकांना अंधारात ठेवून ते त्यांचं फक्त साध्य करायचं बघतायत. आणि दुसरी गोष्ट, जे टेक्निकल बीडमध्ये त्या कंपनीबाबतची काहीच माहिती ते सभासदांना सांगत नाही. तर त्याच्यामध्ये जे म्हणजे स्मेरा जी त्यांची हे आहे एक रेटिंग देणारी, तर त्याच्यामध्ये बिल्डरचं रेटिंगच म्हणजे D आहे, जे हाय रिस्कमध्ये. तर एवढं आपले घरं आम्ही पाडू देणार, त्याच्यावर जर ती पूर्णत्वास नाही गेली तर ते रिस्की काम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही त्यांची माहिती मागतो, ती पूर्णतः देत नाही.
बिल्डिंग नंबर 13, फ्लॅट नंबर 3. Main माझं ऑब्जेक्शन काय आहे की हा जो सिल्वर ग्रुपवाला जो आहे त्याचं रेराचं जे ग्रेडेशन आहे ते डिग्रेडेशन आहे. डिग्रेडेशन आहे. मग डिग्रेडेशन म्हटल्यावर ते इलिजिबल आहे का कसा तो, म्हणजे ते तेवढं कंप्लीट करू शकणार नाही, फ्लॅटच कंप्लीट आमचे होऊ शकणार नाही. त्याचं तिथं माझं ऑब्जेक्शन आहे. दुसरं, त्यांनी 2 बिल्डर बोलवले होते, रविराज आणि सिल्वर. तर रविराजचं नावच त्यांनी मिटवलं आहे. रविराजचं काय हे दाखवत नाही ते आम्हाला, किती देणार काय देणार ते. आणि बाय फोर्सफुली हे वोटिंग चालू आहे, त्यासाठी माझा विरोध आहे.
Thank you.
तरी देखील वोटिंग केलं का तुम्ही?
नाही नाही, वोटिंग केलीच नाही. आम्ही सगळे बाहेरच आहोत. वोटिंग आम्ही करणार नाही, आतमध्ये जाणार नाही.
भविष्यात याच्यामुळे तर काय नुकसान होऊ शकतं?
सगळंच नुकसान आहे, फायदा काहीच नाही. फायदा काहीच नाही. हा आज कोरेगाव पार्कपेक्षा आमच्या एरियाचा, खराडी एरियाचा रेट वगैरे जास्त आहे.
माझं नाव नितीन सदाशिव जगताप, रक्षक नगर फेज 1 सोसायटी, बिल्डिंग नंबर 3, flat number 1. या सोसायटीमध्ये माझा गार्डन फ्लॅट आहे. माझ्या गार्डनचा टोटल एरिया जो आहे तो 648 स्क्वेअर फूट आहे. पण आत्तापर्यंत आम्ही मेरिट आणि मॅनेजमेंट कमिटीवरती खूप प्रचंड आम्ही भरोसा ठेवून आम्ही इतकी वर्ष आम्ही म्हणजे ह्या प्रोसेसमध्ये आम्ही सगळ्यांनीच पुढाकार दिला की रिडेव्हलपमेंट व्हावी. पण आत्ता 25 डिसेंबरला माझ्या लक्षात आलं की मेरिटवाल्यांनी आमची पूर्णपणे फसवणूक करून कुठल्याही प्रकारचं लेखी स्वरूपात आमच्याकडून काहीही न घेता त्यांनी आमचा गार्डनचा एरिया फक्त 1/3 धरला. म्हणजे 648च्या 1/3 म्हणजे 216 स्क्वेअर फूट धरला आणि तो तेवढंच त्यांनी ते तयारी दाखवली. आम्ही बिल्डरला जेव्हा विचारलं ते म्हटले हा आमचा लुकआउट नाही आहे, आम्हाला बीडमध्ये जे फॉर्ममध्ये जे एरिया दिला आहे त्याप्रमाणे आम्ही बीड भरलेले आहे. ते म्हटले हा लुकआउट जो आहे तो मॅनेजमेंट कमिटी आणि मेरिटवाल्यांचा आहे. तत्काळ मी वशिवले सरांना ॲडव्होकेट की ज्यांना मी प्रश्न केला, जी मीटिंग 25 डिसेंबरला बेकायदेशीर होती की जिथे कुठलाही अजेंडा नव्हता, कोरम नव्हता, अटेंडन्स रजिस्टर नव्हतं आणि 2 दिवस अगोदर व्हॉट्सअपवरती कळवण्यात आलेली आणि अशा प्रकारे मीटिंग भरवलेली होती. त्याच्यामध्ये त्यांनी दोन्ही बिल्डरचं प्रेझेंटेशन दाखवलं, मेरिटवाल्यांचंही त्यांनी का हे ठेवलं होतं. त्यावेळेस मी ॲडव्होकेट वशिवलेंना मी हा प्रश्न केला की आपण कुठल्या कायद्या अंतर्गत आणि कुठल्या सेक्शन खाली तुम्ही माझा एरिया 1/3 केला परस्पर, कुठल्याही प्रकारची आम्हाला परवानगी आमची लेखी स्वरूपात किंवा न घेता किंवा तोंडीसुद्धा काही कल्पना न देता तुम्ही आमचा एरिया परस्पर हा कसा केला? तर त्यांना ह्या गोष्टीवरती उत्तर देता आलं नाही. तर आम्ही त्यांना तीच पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट केली होती की तुम्ही बीड फॉर्म जो आहे त्याची पुन्हा दुरुस्ती करा, ट्रान्सपरन्सी करा, पण ह्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आणि हे जर असंच चालत राहिलं तर आमच्यावर खूप अन्याय होणार आहे आणि ह्याला शेवटी आम्हाला कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याशिवाय कुठलाही पर्याय उपलब्ध होत नाही.
सोसायटी खराडीमध्ये एक रहिवासी आहे आणि आमच्या सोसायटीचं रिडेव्हलपमेंट हे मॅनेजमेंट कमिटी आणि मेरिट कंपनी यांनी एक घाईघाईने पुढे रेटण्यात येत आहे. जर TOD zone किंवा यांचं डिक्लेरेशन होण्यापूर्वीच आणि बहुसंख्य सदनिकाधारकांचा विरोध असताना हे घाईघाईत पुढे रेटण्यात येत आहे. तथापि सर्व सदनिकाधारकांनी पाठिंबा देऊ नये. पारदर्शकपणे ही प्रक्रिया राबवण्यात येत नाही आणि बऱ्याचशा ओपन स्पेस फ्लॅटधारकांचा भूभाग कमी करण्यात येत आहे.
बिल्डिंग नंबर 12, माझे खालचे दोन फ्लॅट आहेत आणि मला आधीपासून मला त्यांच्याशी तक्रार आहे की त्यांनी आम्हाला आधीपासून खरं काय, सत्य काय कधी सांगितलं नाही. कधी पण आम्ही कमिटी ऑफिसमध्ये गेलो, काही पण माहिती सांगितली, विचारली तर त्यांनी आजपर्यंत आम्हाला कधीच सांगितलं नाही.